सर्वांच्या घरात गणपती बाप्पाचं धूमधडाक्यात स्वागत झालंय आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. पण बाप्पा बरोबरच आपल्या घरात आणखी एक महत्त्वाची पाहुणी येते, ती म्हणजे गौराई. हो, ही गौराई म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आणि सरस्वतीचे रूप. आणि संपूर्ण महाराष्ट्रात गौराईचं वेगवेगळ्या पद्धतीने स्वागत केलं जातं. त्याचप्रमाणे कोकणातही एक अनोखी प्रथा आहे. ही प्रथा सगळ्यांना चकित करते, कारण तुम्हाला माहिती आहे का, कोकणात गौराईला दाखवला जाणारा नैवेद्य हा गोडधोड किंवा शाकाहारी नसून चक्क मांसाहारी पदार्थांचा बनवलेला असतो. आता तुमच्या पण मनात प्रश्न आला असेल की सणासुदीला देवीला असा नैवेद्य कसा काय दाखवतात? तर ऐका, कोकणातल्या काही गावांमध्ये गौराई 3 दिवसांच्या मुक्कामासाठी येते. पहिल्या दिवशी तिला गोडधोड म्हणजेच पुरणपोळी, लाडू, खीर अशा पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी मात्र सगळं वातावरण बदलतं. कोंबडी वडे, मटण, मासे, खेकडे असे मांसाहारी पदार्थ गौराईला नैवेद्याला ठेवले जातात. पण एवढंच नाही, एक खास बाब आहे. यावेळी गणपती बाप्पा आणि गौराई यांच्यामध्ये एक पडदा धरला जातो, कारण गणपती शुद्ध शाकाहारी नैवेद्य स्वीकारतात, तर गौराईला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. हाच तो क्षण जो परंपरा आणि श्रद्धेच्या रोचक संगमाचं दर्शन घडवतो. तर चला, यामागची गूढ आणि रोचक कथा नक्की काय आहे ती समजून घेऊया. ही पौराणिक कथा अतिशय हृदयस्पर्शी आहे. कथा अशी आहे की भगवान शंकराशी विवाह झाल्यानंतर पहिल्यांदाच गौराई माहेरला आलेली. तिच्या माहेरी आनंदाचं वातावरण होतं. स्वागताची जोरदार तयारी झालेली. गोडधोड पदार्थ, पूजा, आदरातिथ्य केलं जात होतं. तिला काहीही कमी पडणार नाही याची काळजी घेतली गेली. पण गौराईसोबत तिच्या सुरक्षेसाठी जे भूतगण आले होते त्यांचा मात्र सर्वांना विसर पडला. मात्र गौराई त्यांना विसरली नव्हती. भूतगणांना स्मशानाची सवय होती. त्यांना मांसाहार प्रिय होते. त्यांची अडचण पाहून गौराईने त्यांच्यासाठी मांसाहाराची सोय करायला लावली आणि जेव्हा त्यांच्या अन्नाची सोय झाली तेव्हाच गौराईने स्वतः सुद्धा भोजन केलं. ही कथा फक्त एका परंपरेचं कारण नाहीये, तर गौराईच्या करुणा, समता आणि सहभावनेचं द्योतक आहे.
आजही कोकणात या कथेची आठवण म्हणून गौराईला दुसऱ्या दिवशी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. ही प्रथा अनेक दशकांपासून पाळली जाते आणि तिचं आजही तेवढंच महत्त्व आहे. हा केवळ नैवेद्य नाही, तर भक्तीचा एक वेगळा पैलू आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने बघितलं तर देवी म्हणजे शक्ती आणि शक्ती कधी रौद्र तर कधी करुणामय रूप धारण करते. तिच्या प्रत्येक रूपामागे जीवनाला दिशा देणारा एक संदेश दडलेला असतो. म्हणूनच ही प्रथा ऐकताना आश्चर्य वाटलं तरी तिच्या मागचं आध्यात्मिक आणि पौराणिक कारण समजलं की आपण या परंपरेचं महत्त्व जाणतो. पुढच्या वेळी तुम्ही गौराईच्या आगमनाचं स्वागत कराल तेव्हा ही कथा नक्की आठवा, कारण या परंपरेत केवळ अन्नाचंच नव्हे तर सहभावना आणि कृतज्ञतेचंही दर्शन होतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याबरोबरच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.